हरे विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम सद्गुरुनाथ पंढरीनाथ भगवान की जय.
महाराज की, भगवान की,
राजा रामचंद्र भगवान कपिवर्य मारुद्र हनुमान की जय.
शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. सद्गुरु मोतीराम महाराज की जय.
श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. श्रीराम प्रार्थिता वानर गण चरणांगत विभीषणाय सृष्टी घाता कळवळूनाय केले उपशमन क्रोधाचे.
श्री संतांचे माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. गौरीपुत्र गजानन, कौशल्यापुत्र रघुनंदन, स्वामी जनार्दन यांच्या चरणावर साष्टांग प्रणिपात करून शांती ब्रह्म पैठण निवासी श्री संत एकनाथ महाराज सद्गुरु जनार्दन माऊलीच्या कृपा आशीर्वादाने भगवान प्रभू रामचंद्राच्या जीवनातील चरित्र गाथा अर्थात हरिवंश पुराण रामायण, रामायणातील युद्धकांडातील एकोणपन्नासावा अध्याय, शक्तिप्रसंगातील शेवटच्या कलसाध्याला आरंभ झालेला आहे. साधू संतांच्या पवित्र चरणांनी दयाघन परमात्म्याच्या असीम कृपा आशीर्वादाने पावन पवित्र मौजे मुक्कामी पार्डी बुद्रुक गावकरी मंडळीला द्यावा तेवढा धन्यवाद कमी. एखाद्या मुला मुलीचा साखरपुडा असेल, महाराज टिळ्याचा कार्यक्रम असेल, एवढा मंडप सजवला जातो. त्याच नयनी पवित्र जसा अधिक मास आहे तसा हा कार्तिक स्नान आहे. आणि कार्तिक स्नानाचा शेवटचा पौर्णिमेचा दिवस, त्यातले त्यात दुधात साखर शर्करा योग कार्तिक स्नानाच्या निमित्तानं तुमच्या गावात यात्रेचा महोत्सव. कथा त्रिवेणी संगम देवभक्तानी नाम तेथीचे उत्तम रज कण वंदिती. सज्जनो, एवढं भगवंताचं कार्य तुम्ही थाटात करता, निश्चित परमात्म्याचा आशीर्वाद तुमच्या पाठीमाग राहणार आहे निश्चित. या महिन्यातलं महत्व असं आहे, ज्या माझ्या जीवनातल्या माय बहिणी रात्रभर पंचारती उभं राहतील त्यांच्या पुण्याची तुलना करता येणार नाही. पण ज्यांनी या महिन्यामध्ये मंदिराकडे न येता सूर्य उदय होण्याच्या अगोदर नुसतं स्नान केलं, स्नान, तर एक मासा देवाला सोनं वाहिलं इतकं पुण्य आपल्या पदरात पडते. इतका पवित्र मास आहे, पवित्र. आणि ते काकडा घेऊन आल्यावर भगवंताला स्नान घातल्यावर ते तर वेगळं पुण्य. घरच्या घरी मंदिराकडे आला नाही तुम्ही, फक्त सूर्य उदय होण्याच्या अगोदर स्नान केले तरी पुण्य प्राप्त होते. आणि त्या पर्व काळावर या कार्यकर्त्यांनी, गावकरी मंडळींनी सुंदर प्रकारची अशी रात्रभर कथा प्रभू रामचंद्राच्या सातव्या अवतारातलं वर्णन आपण ऐकलेलं आहे. आणि जवळजवळ पाच पन्नास जोड्या आपल्या उपलब्ध झाल्यात. किती? पाच पन्नास घेऊन आहे. त्यांनी भलता टाइम घेतला आणि ते आमच्या गुरुजीच्या मुळावर आला. आणि सहावा आद्या म्हणलं, पळवायचा म्हणलं की.